नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed बाजार समितीच्या सभापतीपदी कृष्णा पाटील देवसरकर तर उपाध्यक्षपदी श्रीपाल आडे निवडी. एकतीस मे रोजी पार पडलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपा प्रणित वसंतराव नाईक सहकारी पॅनलने अठरापैकी अकरा जागावर दणदणीत विजय मिळवून आपले बहुमत सिद्ध केल्याने आज दिनांक अकरा जून रोजी झालेल्या सभापतीच्या निवडणुकीत कृष्णा पाटील देवसरकर यांना अठरापैकी अकरा मते तर उपसभापतीपदी श्रीपाल आडे यांनाही अठरापैकी अकरा मते मिळून निवड होऊन सत्ता काबीज करण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात दिनांक अकरा जून रोजी निवड निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार पोरकर यांनी सभापती व उपसभापती निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सभापतीपदासाठी भाजपा प्रणित पॅनलचे कृष्णा पाटील देवसरकर तर काँग्रेस प्रणित शेतकरी सहकारी पॅनलचे प्रवीण पाटील मिराशे या दोघांनाही नामांकन दाखल केले होते. यामध्ये कृष्णा पाटील देवसरकर यांना अठरापैकी अकरा मते मिळाली तर प्रवीण पाटील मिराशे यांना अठरापैकी सात मते मिळाली. यामध्ये कृष्णा पाटील देवसरकर हे विजयी झाले तर उपसभापती पदासाठी भाजप प्रणित पॅनलचे श्रीपाल आडे यांनी तर काँग्रेस प्रणित पॅनलचे राजेश कवाने यांना अठरापैकी सात मते मिळाली. त्यामुळे कृष्णा पाटील देवसरकर हे सभापतीपदी तर श्रीपाल आडे हे उपसभापती पदासाठी निवडून आल्याचे घोषित करण्यात आले व या आनंदोत्सव उमरखेड शहरात भव्य रॅलीचे आयोजन केले होते. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.